नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या आलो आहे Vidarbha तील वाशिम जिल्ह्यातील ऋषीवट अर्थात रिसोड इथे. रिसोड हे ऐतिहासिक स्थान आहे. साधू संत ऋषी मुनींच्या नावानेच हे शहर ओळखलं जातं. प्राचीन असं हे नगर आहे आणि इथे अनेक साधू संतांचे देवालय आहे. त्यापैकी मी संत सद्गुरू सातारकर महाराज यांच्या देवालयामध्ये येऊन पोहोचलो आहे. आपण हे देवालय पाहूया, दर्शन घेऊया, थोडी माहिती जाणून घेऊया. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
ऋषीवट अर्थात सध्याचं रिसोड इथे अनेक साधू संत येऊन गेले आणि पुराण काळामध्ये ऋषीवट म्हणूनच, ऋषींचं स्थान म्हणूनच याला ओळखलं जाईल. त्यापैकीच सध्या मी येऊन पोहोचलो आहे श्री संत सद्गुरू सातारकर महाराज यांच्या संस्थानामध्ये. श्री सातारकर महाराजांचं अगदी सुंदर असं समाधी मंदिर आहे. हे बघा, इथे अनेक साधू संतांचे सुद्धा समाधी मंदिरे आहेत. त्यापैकी आपण सध्या सातारकर महाराजांच्या संस्थानात येऊन पोहोचलो. इथे हनुमंतराय आहेत, दोन्ही नमस्कार करा. हे बघा, इथे लिहिलं सुद्धा आहे श्री संत सद्गुरू सातारकर महाराज संस्थान ऋषीवट अर्थात रिसोड, तालुका रिसोड आहे, जिल्हा येतो वाशिम. तुम्ही मेहकरकडून सुद्धा इथे येऊ शकता. हां, जाताना इकडे काही मंदिर आहेत, विश्वकर्मा प्रभू मंदिर, जसं की पटापट जाऊन आपण दर्शन घेऊया आणि मुख्य मंदिरात सुद्धा आपल्याला जाऊन दर्शन घ्यायचं आहे. हे थोडी माहिती आहे ज्यांना डोनेशन्स दिले आहे. इथे आहेत श्री विश्वकर्मा, नमस्कार करा. सुंदर प्रतिमा आहे, वंदन करा. त्यानंतर इकडे नंदीदेव आहेत सुंदर असे, हे बघा. आणि हे जे आहे ते गोपालकृष्ण मंदिर आहे. ऋषीवटच म्हटलं जातं ना रिसोडला. ते गोपाल हे बघा, श्री गोपाल कृष्ण, नमस्कार करा. इकडे गणाजी सुद्धा आहेत माझे सुंदर असे, आणि महादेव सुद्धा, म्हणून तिकडे समोर नंदीदेव आहेत. आपण आहोत सातारकर महाराजांच्या संस्थानामध्ये, जे अगदीच अमरदास बाबांच्या संस्थानाच्या बाजूला आहे रिसोडमध्ये. किती सुंदर आहे तुळशी वृंदावन आहे ना. आणि इथनं हे देवालय सुरू होतं, म्हणजे इकडनं तुम्हाला कळसही दिसेल. हे बघा, इकडे महादेव मंदिराच्या बाजूला आणखी एक छोटंसं मंदिर आहे, तिथेही महादेवच आहेत. आणि इकडे मधातनं सांडवा किंवा नदी वाहते जी, ज्यावर एक ब्रिज तयार केला आहे, पूल. आणि त्या बाजूचं संस्थान म्हणजे अमरदास महाराजांचं संस्थान, अर्थात ते जे पुरातन मंदिर आहे त्याचं नाव आहे सिद्धेश्वर महादेव मंदिर. इथे पावलं आहेत, सुंदर असे शेषनाग आहेत. नमस्कार करा. इकडे केवढे मोठे जाते आहेत ना. मागे बाळाजी महाराजांचंही मंदिर आहे, ते मी तुम्हाला दाखवतो, पण त्याआधी आपण मुख्य मंदिर जाऊया. श्री संत सद्गुरू सातारकर महाराजांचं दर्शन घेऊयात. हे बघा, इथनं हे देवालय सुरू होतं. भव्य असं सभा मंडप आहे, अधिक कासव आहे. आणि इथनं मग श्री संत सद्गुरू सातारकर महाराज यांचं हे समाधीस्थान. नमस्कार करा. चला तर जाऊया आणि श्री सद्गुरू सातारकर महाराज यांच्या संजीवन समाधीचे दर्शन घेऊयात. हे बघा, इथे अगदी सुंदर असं हे स्थान आहे. वंदन करा, नमस्कार करा. अगदी देवालयाच्या आतमध्ये सुद्धा एक खूपच सुंदर असं देवालय आहे आणि त्यात श्री सातारकर महाराज विराजमान आहेत. त्याच्यासमोर सुंदर असं मुखवटा सुद्धा ठेवला आहे. वंदन करा, नमस्कार करा. आपण आहोत Vidarbha तील वाशिम जिल्ह्यातील ऋषीवट येथे, अर्थात आताचं रिसोड शहरामध्ये हे ऐतिहासिक आणि सुंदर असं श्री सद्गुरू सातारकर महाराज यांचं समाधीस्थान. वंदन करा. चल, इथे खूपच सुंदर सुंदर असे फोटो सुद्धा आहेत. गोपालकृष्ण आहेत, साईबाबा आहेत, आप्पा स्वामी वाटतात हे मला असं. त्यानंतर श्री विठ्ठल आहेत, गजानन महाराज आहेत, अनेक असे फोटो आहेत जे फोटो नाही आहे, जे पेंटिंग्ज आहेत ज्या बनवल्या आहेत. ते आश्रू बाबा आहे तिकडे. त्यानंतर अन्नपूर्णा आहे बहुतेक, संतोषी माता आहेत, प्रभू श्रीराम आहेत, हनुमंतराय आहेत आणि बरेच असे देवदेवता इकडे आहेत. श्री संत अमरदास महाराज आहेत ते रिसोडचे आणि ज्ञानदेव असे सगळे आहेत. श्री सद्गुरू सातारकर महाराज यांचं देवालय आपण पाहतो आहोत. यांचं एक आणखी मंदिर आहे जे नरसिंह नामदेवमध्ये सुद्धा आहे आणि हे सुद्धा एक सुंदर असं भव्य असं मंदिर आहे. या भागामध्ये पाहणार तर इकडे हा संपूर्ण असं व्यासपीठ किंवा सभामंडप आहे. काही काही कार्यक्रमांसाठी तो वापरण्यात येतो. असं याचा परिसर आहे. श्री सातारकर महाराज यांचा जन्मोत्सव सुद्धा साजरा केला जातो, जो रथसप्तमीला असतो आणि त्याचबरोबर पुण्यतिथी सोहळा सुद्धा इकडे साजरा केला जातो मोठ्या प्रमाणात. हे असं हे देवालय आहे सुंदरसं आणि निसर्गरम्य वातावरण आहे. वेळ मिळाला तर इकडे नक्की या. आणि इकडे आहे श्री बाळाजी महाराजांचं मंदिर. इकडे बरेच मंदिर आहेत तसं खरं तर. जसं आपण सातारकर महाराजांच्या मंदिरात आलो किंवा याच्या आधी आपण अमरदास बाबांच्या मंदिरातून आलो होतो, तसे इकडे आप्पा स्वामींचंही मंदिर आहे. त्यानंतर हे बघा, हा पिंगलाक्ष देवींचा फोटो आहे, त्यांचे स्थान आहे. बरेच मंदिर आहे जे या ऋषीवटच्या आसपास आहे. तर मला खात्री आहे की जेव्हाही तुम्ही ऋषीवट किंवा रिसोडला जेव्हा येता तेव्हा या ठिकाणी नक्की या. समर्थ सद्गुरू सातारकर महाराज यांचं हे सुंदरसं मंदिर आहे, नक्की पहा. सुंदर जागा आहे, शांत स्थान आहे. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया लवकरच एका नवीन ठिकाणी नवीन जागेसोबत. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care.
Shri Samarth Sadguru Satarkar महाराजांच्या संजीवन समाधी मंदिराच्याच बाजूला इकडे श्री रघुनाथ महाराज संस्थान आहे. छोटंसं आहे, याला चंदनशेष असं सुद्धा म्हटलं जातं.
नंदीदेव आहेत, नमस्कार करा. महादेव आहेत आणि बघा भगवान श्रीकृष्ण, ते कालिया नाग आहेत बहुतेक. नमस्कार करा. सो या स्थानाला चंदनशेष म्हणून ओळखले जाते. श्री रघुनाथ महाराज संस्थान किंवा चंदनशेष ऋषीवट म्हणजेच ऋषीवट म्हणजेच रिसोड. पिंपळ वृक्ष आहे इथे खूप मोठा. चला निघूयात आपण.